नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अवघ्या पाच सहा मिनटामध्ये झटपट अशी कच्च्या पपईची भाजी बनवणार आहोत, जी अवघ्या पाच सहा मिनटामध्ये आपल्याला बनवता येते आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. तिला ना वाटपाची गरज आहे ना कांद्याची वगैरे गरज आहे. झटपट अशी ही पपईची भाजी आपल्याला बनवता येते. आणि एरवी तर आपण कच्चा पपई वगैरे कोणी खात नाही, पण जे खात नाहीत ना ही भाजी ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान बनते भाजी. तर आपण भाजी बनवायला बघू कशी बनवायची आहे ते. तर त्यासाठी इथे मी कच्चा पपई घेतलेला आहे. आपल्या बाजारामध्ये तर कच्चा पपई अगदी सहज मिळतो. तर पपई जो आहे आपल्याला तर मधोमध कापून घ्यायचा आहे. जेवढी तुम्हाला भाजी बनवायची त्या हिशोबाने. तर मी अर्ध्या पपईची भाजी करणार आहे, त्यासाठी अर्धा पपईच घेणार आहे, बाकीच्या अर्ध्या पपईची मी भजी बनवणार आहे. तर इथे आपला पपई जो आहे तो कापून घ्यायचा आहे आणि त्याचं साल जे आहे वरचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि एरवी म्हणजे असं ही भाजी जी आहे ना आपली पपयाची, आपण बटाट्याची वगैरे पिवळी भाजी वगैरे करतो ना त्याच्यापेक्षा एकदम भारी लागते आणि शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होते. आणि तुम्ही जरी केलात ना तरी कोणालाही कळणार नाही की तुम्ही पपयाची भाजी केलीत, सगळेच आवडीने खातील, इतकी छान बनते ही भाजी. तर ही भाजी आपली जी आहे ना अगदी चविष्ट बनते आणि खरंच खूप छान लागते. तुम्ही करून बघा आणि आपल्या हेल्थसाठी तर खूपच चांगली आहे ही भाजी. तर आपण असं कच्चा पपई वगैरे खात नाही तर भाजी बनवून खाऊ शकता, थालीपीठ बनवूनसुद्धा खाऊ शकता किंवा कधी भजी वगैरे खावीशी वाटले तर भजी बनवूनसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात भजीसुद्धा आपल्या कच्च्या पपईची. आणि आपल्याला जशी पाहिजे त्याप्रमाणे आपली ही पपई जी आहे ती कापून घ्यायची आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही लांब ठेवूनसुद्धा स्लाईसप्रमाणे सुद्धा कापून भाजी करू शकता किंवा तुम्हाला नुसती ही वाफेवरती करायची असेल भाजी तर ही तुम्ही वाफेवरती सुद्धा करू शकता. वाफेवरसुद्धा झटपट होते, म्हणजे टिफिनला वगैरे द्यायची असेल किंवा तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर रस्सा भाजीसुद्धा आपल्या ह्या पपयाच्या भाजीची छान होते. जास्त वेळसुद्धा लागत नाही आपल्याला बनवायला. सकाळी घाई वगैरे असेल अशा वेळी आपण झटपटी पपयाची भाजी बनवू शकतो. तर आपला पपई बघा इथे मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे आणि इथे फक्त लसूण ठेचून घेतलेली आहे, थोडी बारीक घेतलेली आहे, तर एवढंच वापरायचं आहे. त्यानंतर कुकर तापत ठेवलेला आहे. तर मी कुकरमध्ये करणार आहे, एका शिट्टीमध्ये होते भाजी पाच मिनटामध्ये. तर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं लसूण आणि राई घालून घेतलेली आहे. लसूण आपला थोडा लालसर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो टोमॅटो अर्धा कापून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कांदा वगैरे काही वापरायची गरज नाही. त्यानंतर गॅस स्लो करून हळद, लाल तिखट वगैरे घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो पपई आहे तो घालून घ्यायचा आहे आणि मसाल्यामध्ये आपल्याला त्याला चांगलं एक मिनटं परतून घ्यायचं आहे.
छान असं परतून घ्यायचं म्हणजे खूप छान असं फ्लेवर येतो मसाल्याचा आपल्या पपईला. तर असं परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा आधीच घालून घ्यायचं आहे. तर अंदाजाने घालून घ्यायचं आहे आपल्या. मीठ घालून घेतलं आहे, त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, आपण थोडीशी रस्सेवाली करणार आहोत त्यामुळे पाणी घालून घेतलेलं आहे. एकदम किंचित असं घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आता आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि एकच शिट्टी काढायची आहे आपल्या ह्या भाजीला, जास्त नाही, एकच शिट्टीमध्ये आपली ही झटपट भाजी तयार होते. एक शिट्टी झालेली आहे. आता आपण कुकर खोलून बघूयात. तर बघा मस्त अशी आपली पपयाची भाजी तयार झालेली आहे. तिला आता आपण मिक्स करून घेऊयात. आपण मीठ वगैरे सगळं काही आधीच घालून घेतलेलं आहे, त्यामुळे आपली भाजी तयार आहे. तर आपण हे आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघा मी प्लेटमध्ये आपली भाजी काढून घेतलेली आहे. तर छान अशी आपली कच्च्या पपयाची भाजी तयार आहे. तर तुम्ही या पद्धतीने ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि घरातले सुद्धा आवडीने खातील, इतकी छान बनते आपली चविष्ट भाजी. तुम्ही ही पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता, पुरीसोबतसुद्धा ही आपली भाजी खूप छान लागते, टेस्टी झटपट अशी भाजी तयार आहे. तर आपला आजचा कच्च्या पपईच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.